नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे रात्रीच्या जेवणामध्ये असे पटकन होणारा हा पारंपरिक पदार्थ प्रत्येक घरात महाराष्ट्रीयन घरामध्ये बनवला जातो. पदार्थ बनवायला पण खूप सोपा आहे आणि कमी साहित्यात बनतो. थंडीमध्ये नक्की करून बघा. या पदार्थाचं नाव वरणफळ किंवा चकोल्या असे म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात तेही सांगा. आणि जुना पारंपरिक पदार्थ आहे, सर्वांना माहिती आहे, पण ज्यांना कोणाला माहिती नाही त्यांच्यासाठी दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. गव्हाचे पीठ घेतलेले आहे, त्यामध्ये मीठ टाकून पाणी घालून घट्टसर याचा गोळा करून घ्यायचा. हे वरणफळ करताना पीठ एकदम पातळ करायचे नाही. आता इथे मळून झालेलं आहे, तर एक दहा मिनिटं असंच ठेवून द्यायचं. कढईमध्ये तेल गरम करून मोहरी टाकायची. इथे मी तिखट न टाकता हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे कट करून. कढीपत्ता, लसूण, फक्त हळद टाकणार आहे. त्यानंतर पाणी टाकायचं. वरणफळमध्ये पाणी थोडंसं जास्त असतं, त्यामुळे पाणी टाकलेलं आहे जास्त. बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता इथे तुरीची डाळ स्वच्छ धुवून टाकून घेत आहे. काही जण डाळ शिजवून टाकतात, पण तसं न करता हे अशा या पद्धतीत डाळ टाकल्यामुळे चवही छान लागते, त्यामुळे मी या पद्धतीत टाकलेली आहे. याला छान अशी उकळी येऊ द्यायचं. काही जण फळ म्हटल्यानंतर हे असे पण टाकतात काही ठिकाणी, तर आपण असे न करता कट करून टाकणार आहे. करायला खूप वेळ जातो, हाताने करतात, त्यामुळे आपण ते न करता या पद्धतीत करणार आहे. तर चपाती लाटून घ्यायची, पीठ लावून लाटून घेत आहे. त्यानंतर सुरीने कट करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचं. एका ताटामध्ये काढून घेणार आहे. एकमेकाला अजिबात चिटकत नाहीत पीठ लावल्यामुळे. आता याच पद्धतीत अजून दुसऱ्या करून घेणार आहे. याच पद्धतीत कट करून घेत आहे. सर्व चकुल्या झालेल्या आहेत. पाण्याला पण उकळी आलेली आहे, त्यामुळे चवीपुरते मीठ टाकून घ्यायचं. आता सर्व चकुल्या यामध्ये टाकायचं. टाकते वेळेस एकत्र न टाकता असे सर्व साईडनं टाकून घ्यायचं. त्या सर्व चकोल्या टाकून घेतल्यानंतर हलवून घ्यायचं. अधूनमधून हलवत राहायचं. झाकण पूर्ण ठेवायचं नाही, अर्धच ठेवून शिजवून घ्यायचं. तर एक सात आठ मिनिटांनी या चकुल्या तयार झालेल्या आहेत. तर गरमागरम थंडीच्या दिवसामध्ये रात्रीच्या जेवणामध्ये नक्की करून बघा. तुम्ही यामध्ये तिखट पण घालू शकताय. काही ठिकाणी करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, पण या पद्धतीत सुद्धा या चकुल्या खूप छान लागतात, नक्की करून बघा. तर असेल तर तुम्ही यामध्ये तूप पण टाकू शकताय थोडंसं. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.